मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर आपण बघतो की शाळेतील माझे विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर असतं, म्हणजेच स्नेह मेळावे असतात किंवा अनेक प्रकारचे स्नेह मेळावे असतात. पण आज ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आणि उच्च पदाधिकाऱ्यांचा इथं स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आयोजन करत असताना ज्या कर्मचाऱ्यांची मुलं आज विविध पदावर कार्यरत आहेत आणि अशा मुलांनी हा गेट टुगेदरचा म्हणजे स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे पाडेगाव येथे. धन्यवाद.
त्यानंतर सगळे एकत्र येत आहोत. ओके, त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाशी खूप गप्पा मारायच्या आहेत, खूप गप्पा मारूनही झालेल्या आहेत. परंतु हा जसा आनंद सोहळा आहे तसा या सोहळ्याला एका दुःखाची पण झालर आहे. तर या पाडेगावचे सुपुत्र आणि आपल्या सर्वांचे आवडते एकनाथदादा घोरपडे यांचे चिरंजीव संभाजीराजे घोरपडे यांचं काल रात्री दीर्घ आजाराने अल्पशा वयामध्ये खूप दुःखद निधन झालं. तर आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. 2 मिनिटं उभे राहून. अतिशय दुःखद घटना आहे. 2 मिनिटं. संभाजीराजे यांचा परिचय द्यायचा झाला तर अतिशय राजा माणूस, वारकरी पंथातला, अनेक लोकांशी त्यांचे स्नेहाचे मैत्रीचे संबंध होते. खूप त्यांनी मित्रपरिवार आणि आज जे लोक त्यांच्या अंत्यविधीला हजर होते ती गर्दी बघता त्यांनी किती आपल्या अल्पशा वयामध्ये मोठा परिवार आणि मोठं काम केलं होतं हे आपल्याला लक्षात येईल. ते आपल्या ग्रुपचे ॲक्टिव्ह सदस्य सुद्धा होते. प्रत्येकाचा वाढदिवस असेल तर पहिली जी काही वाढदिवसाची शुभेच्छा द्यायची ती पोस्ट संभाजीराजे घोरपडे यांची द्यायची. त्यामुळे प्रत्येकाशी आदराने स्नेहाने वागणारा प्रत्येक पण असा चांगला मित्र गमावलेला आहे. त्यामुळे आपण या अनौपचारिक कार्यक्रमाची सुरुवात त्यांना श्रद्धांजली 2 मिनिटं श्रद्धांजली वाहून सुरू करूया. तर आपण 2 मिनिटं मूकच.
स्पेशालिस्ट आणि ऊस संशोधन केंद्र पाडेगाव. 1932 साली आपली स्थापना झाली. म्हणजे घर आहे आपलं हे 32 साली. 1912 साली शुगरकेन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट कोइंबतूर झाली. त्याच्यानंतर ऊस संशोधन केंद्र पाडेगाव आणि पाडेगावच्याच बरोबर शहाजहानपूर उत्तर प्रदेशमध्ये. हे बघा, आपण आमराईत बसलो आहे. मला 76 साल आठवतं. आपण ऊस वार्ता अंक काढायचा हापसे साहेब असताना. त्याचं सगळं एडिटिंग, डिस्ट्रीब्युशन मॅनेजर हाताने पत्ती लिहावं लागायचं. एकच टाईपरायटर होता आणि साहेबांच्याकडे अशी गाडी होती, ते थोपटे काका चालवायचे. चढ आला की सगळे खाली उतरायचे आणि गाडी ढकलायची. तरी आम्ही ती गाडी वापरायचो. नंतर मिळाली, पण पहिले 1-2 वर्ष आम्ही ते करायचो. या अमराईत ऊस वार्ता 76 साली त्या मासिकाचं उद्घाटन इथं झालं होतं या अमराईत. बघा कशी लोक आहे आपण. महाराष्ट्रामध्ये 56,000 कोटी रुपयाचा व्यवसाय या ऊसामुळे आणि साखर कारखानदारीमुळे होतो. किती? जगातलं हे मुख्य पीक आहे. जगातलं दुसरं मुख्य पीक म्हणजे कॉटन. कॉटनचं सुद्धा आपल्याला आठवत असेल जुन्या मंडळींना, आपल्याकडे रिजनल रिसर्च सेंटर होतं कॉटनचं. का होतं माहिती आहे का? जेव्हा विदर्भ, खानदेश, मी धुळ्याचा राहणार आहे, जेव्हा तिथं कापूस लागवड करायचे विदर्भ आणि धुळ्यामध्ये, तेव्हा या बारामती, फलटण ह्या पट्ट्यामधला कापूस हा जुलै महिन्यामध्ये निघून जायचा, शेत मोकळं व्हायचं. म्हणजे कॉटनचं बघा कसं क्लायमेट बदललं, म्हणून इथं कॉटनचं सब रिसर्च सेंटर होतं. म्हणजे जगामध्ये जी 8 ते 9 पिकं आहेत, ह्या पिकांमध्ये या दोन प्रमुख पिकं आहेत, ऊस आणि कापूस. या दोघंही पिकांमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. कोणाचे वडील असतील किंवा हे असतील, मुलं असतील, आता तेही रिटायर झाले, बरीच मंडळी आहेत. हां, खरं जर सांगायचं म्हटलं 15% GDP भारताचा हा ऊस, पहिलं पीक कापूस, दुसरं पीक ऊस, या दोन पिकांवर अवलंबून आहे. 62% रोजगार हे भारतामध्ये हे भारतामध्ये या शेतीमध्ये आहे. आणि जर हे दोन पिकं जर आपण भारत किंवा महाराष्ट्रातनं काढून टाकली, काहीच राहत नाही शिल्लक. त्याच्यामुळे आपल्या पूर्वजांनी जे केलं ते फार विचारपूर्वक केलेलं आहे. तुम्ही बघा ब्राझीलची इकॉनॉमी, इंडियाची. मी 25 देश फिरलो आहे, ऑस्ट्रेलियापासून, अमेरिकापासून, आफ्रिकेमध्ये, खेड्यांमध्ये झोपलो आहे, झोपडपट्टीमध्ये झोपलो आहे, 7 स्टार हॉटेलमध्ये झोपलो आहे, तुमच्या सगळ्यांच्या कामामुळे. गरीब घरचं बोल, पण सगळ्यांनी कामं केलीत, इतकी कामं केली पूर्वी, काय तुम्हाला सांगायचं. हा स्नेह मेळावा नाही आहे, पिढ्या घडवल्यात, पिढ्या घडवल्यात. ऊस संशोधन केंद्र पाडेगाव असेल, जेवढे बी लोक आलेत पूर्वी, एक प्लॉट जर मोजला ना फुटवे, तर वरचा साहेब यायचा पुन्हा मोजायचा, कारण हे 2 फुटवे कमी भरले, म्हणजे इतकं कडक होतं. सांगायचं तात्पर्य असं, आताही चांगलंच आहे, आताही काही वाईट नाही, पण ती तेव्हाही पैसे नव्हते, आताही पैसे कमीच आहेत, कन्झ्युमेबल्स कमी आहेत, द्यायला पाहिजेत, मोठे मोठे प्रोजेक्ट आणायला पाहिजेत. फार लोकांनी चांगलं खूप कामं केलेली आहेत या ठिकाणी. आता नावं घ्यायची म्हटलं, आता मी आप्पांच्या शेजारी राहायचो, बेजेकर, मल्लाव, ते नदाफ सरकार, जोशी सरकार, कुलकर्णी, जगताप, ही सगळी मंडळी होती जुनी. हे महाराज होते, पोर साहेब, किती लोक कामं करायची. आणि 1882 सालामध्ये श्रीरामपूरला महाराष्ट्रात पहिला कारखाना झाला, 1882. आता तिथं ते 2 चर्च आहेत, एक ब्रिटिश लोकांचा आहे आणि एक जर्मन लोकांचा आहे. आणि तुम्हाला सांगू का, हे मला आठवतं, आपला जो चरक आहे इथला, रस काढून आपण जे ऑब्झर्वेशन घ्यायचं, तो जर्मन आहे, जर्मन टेक्नॉलॉजी. बघा, त्या काळी आपल्या पूर्वजांनी जर्मन टेक्नॉलॉजी आणून आपण इथं ऑब्झर्वेशन घ्यायचो. आणि तो आज चरक अजून चालू आहे बरं का मोठा. म्हणजे देश महाराष्ट्र तर घडवलाच आहे. 216 कारखाने आहेत. मी 75ला जॉईन झालो तेव्हा 68 कारखाने होते. मी 2008ला VSIमधनं, वसंतदादा शुगरमधनं डायरेक्टर म्हणून रिटायर झालो, 216 कारखाने. आता 622 कारखाने भारतामध्ये आहेत. आणि आता आपण क्रांतीच करतो इथेनॉलमध्ये. ब्राझीलमध्ये मी पाहिलं 100% इथेनॉलवर चालणारे यंत्र आहेत शेतीची. आपल्याकडे आता 20% मिक्स करतोय, अजून 4-5 वर्षात 30% होईल. एक्सलंट. मग आपली इकॉनॉमी आपण नाही कोणाला सापडत. आपण 5 नंबरला आहेत जगामध्ये, USA, China, Russia, Japan, Germany आणि इंडिया. पण एवढ्या 4-5 वर्षात असं वाटतं की आपण 2 नंबरला तरी आरामात जाणार. आणि आपल्या सगळ्यांच्यामुळे शेतकरी, का किती शेतकरी, किती नोकरी आहेत हे बघा. एक कारखाना 2000 लोकांना जॉब मिळतो डायरेक्ट.
10,000 शेतकऱ्याचे कुटुंब पोटं भरतात. मग दुग्ध व्यवसाय जोडीला असेल, भाजीपाला जोडीला असेल, फळझाडं जोडीला असतील, पण काय किती व्हरायटी, 419, 740, शिवशी 671 आणि 7219 असेल आणि को 86032 मिरॅकल ड्राऊट रेजिस्टंट व्हरायटी दिली आपण अख्ख्या. मी आफ्रिकेत नेली व्हरायटी, इतकी सुंदर व्हरायटी आहे ना, खूप साखर निघते, ड्राऊटमध्ये टिकून जाते, कमी पाण्यात टिकून जाते. गोरखपूरवरून आणला, पाडेगावला मी असताना 77 साली हवाई फवारण्या काय स्प्रेइंग बी बंद करून टाकलं, म्हणजे पोल्युशनच नाही. आणि त्यावेळेला रात्रीच्या वेळेला गाड्या नसायच्या, एसटीने जाय, मालट्रकने जाय, कुठे सगळे ऑफिसर असायचे. तुम्हाला एक माहिती आहे का, आपण जर पाडेगावचा विचार केला तर 3-4 गोष्टी माझ्या खूप लक्षात येतात. ऊस चांगलं काम केलं, कपाशी आपण खूप छान काम केलं, वडणे साहेब होते, जगताप साहेब होते त्यावेळेला जुन्या काळात 75 आपण ही इथं तागाचं पीक आपण ऊस पीक लावण्याच्या आधी घेतो, म्हणून सॉईल फर्टिलिटी इथली खराब झालेली. हे पायोनियर संस्था आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठची ही पायोनियर संस्था आहे. अख्ख्या भारताला आपण गांडूळ खत दिलं. 72 नंबरचं कल्चर होतं बघा आपल्याकडे, ते सगळ्या भारतामध्ये फिरतं. ब्राझीलहून काही नवीन जाती आपण आणलं बायो फर्टिलायझर, that is different thing, पण पायोनियर आपण सगळेजण, आपण सगळ्यांनी कामं केली, आपल्या पूर्वजांनी कामं केली, आपल्या गुरूंनी कामं केली, तुम्ही करता, हे फार मोठी गोष्ट आहे. हे बघा रमेश आहे किंवा त्याचा तो लहान भाऊ आहे रवींद्र आहे, सगळी मंडळी आहेत, माने मंडळी आहे. इथं रेल्वेने ऊस जायचा फलटण, त्याला काय म्हणायचं माहिती आहे? त्या गाड्यांवर पोरं खेळायचे, आम्ही म्हणतो अरे पडशील नको चढू डॅडीस म्हणायचं ना. मला आठवलं अजून, कारण मी कधी कधी जायचो ना पोरांबरोबर. हा, हे एकच रिसर्च स्टेशन असं आहे की जिथं रेल्वेने ऊस व्हायला फलटण शुगरवर मोठी देणगी दिली अजून पाडेगावने, शर्करा कर शुगर. मी तेव्हा नव्हतो, 73 साली मी नव्हतो, मी 75ला आलो.
निवृत्त कर्मचाऱ्यांनी, सर्व मित्रमंडळींनी हा जो आजचा पाडगावकरांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे त्याबद्दल आयोजकांचं, संयोजकांचं मी प्रथम अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
माझ्या माहितीप्रमाणे अशा प्रकारचा कार्यक्रम पाडेगावच्या इतिहासामध्ये हा पहिल्यांदाच होतो आहे. आत्तापर्यंत कधीही झालेला नाही. तांत्रिक भेटी असतील, आमराईत जेवणं असतील, परंतु सगळ्यांनी एकत्र येणं हा कार्यक्रम आत्ता माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा होतो आहे. तेव्हा पुनश्च एकदा सर्वांना नमस्कार, संयोजकांना धन्यवाद. आता ह्या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं बोलायचं म्हटलं तर भरपूर बोलण्यासारखं आहे. म्हणजे पाटील साहेबसुद्धा म्हणले, आम्ही ज्यावेळेला भाषणं करायचे त्यावेळेला 12-12 तास म्हणलं तरी भाषण करायची आमची कॅपॅसिटी आहे, परंतु तो प्रसंग नाही आत्ता. आत्ता आपला स्नेह मेळावा आहे आणि म्हणून पाडेगावशी जे आपलं सगळ्यांचं नातं आहे त्याच्यामध्ये आम्ही जे आहोत म्हणजे पोळ, ते 75पासून म्हणजे गेले 50 वर्ष, ज्याला आपण एक गोल्डन जुबिली म्हणतो, अशा प्रकारचे ऋणानुबंध ह्या मातीशी आहेत. 1975 सालापासून ते आजपर्यंत आमचं हे नातं ह्या मातीशी, पाडेगावशी अतिशय जिवंत आहे. माझ्या सर्व मुलांना अजूनही आमचं गाव जे आहे ते गाव वाटत नाही. पाडेगाव हेच आपलं गाव आणि आपली कर्मभूमी, आणि त्यातच पाडेगावचं पुण्य जे आपण म्हणतो ते आलं. पाडेगावला ऊसाची पंढरी म्हणतात, पंढरपूरला आपला विठू माऊली आहे, तसंच पाडेगावला ऊसाची पंढरी म्हणतात. ह्या ऊसाच्या पंढरीमध्ये आमच्या मुलांचे सगळे शिक्षणं झाली, त्यांचं करिअर घडलं आणि माझी मोजून 20 वर्ष ह्या ठिकाणी गेले. 40 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये 20 वर्ष ह्या पाडेगावमध्ये गेली, म्हणजे निम्मी सर्व्हिस माझी या ठिकाणी झाली. आणि सुदैवानं जसा एखादा मंत्रालयामध्ये शिपाई म्हणून लागतो, झाडूवाला म्हणून लागतो, नंतर तो मुख्यमंत्री होतो, तशा प्रकारे मलासुद्धा इथं JRA SRA अशा ज्या काही कनिष्ठ पोस्ट आहेत, कनिष्ठ संशोधन, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, नंतर शुगरकेन फिजिओलॉजिस्ट असेल, म्हणजे JRA SRA AP associate professor आणि प्रोफेसरच्या कॅडरमध्ये मला सुदैवानं शुगरकेन स्पेशालिस्टसुद्धा 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे अशा प्रकारे पण हे तुम्हाला सांगायचे की इथं जे घडलं ते मी सगळं साक्षीदार आहे इथल्या सगळ्यांच्या. ह्या ज्या कॉलनीज आहेत, आत्ताच आमचा विषय झाला, ह्या खरंमध्ये पाटबंधारे खात्याच्या कॉलनीज आहेत. त्यावेळेला हे धरणांची जी कामं होती, भाटघर असेल, वीर धरण असेल, त्यावेळेला हे धरणं आणि त्यांचे मग कालवे काढले गेले. भाटघरचं धरण 1929 सालचं आहे, तुम्हाला गंमत म्हणून सांगतो. आणि त्यामुळे इथं ज्या कॉलनीज झाल्या पाटबंधारे खात्याच्या, त्यांचं काम संपल्यानंतर मग त्या ह्या संशोधन केंद्राच्या स्टाफसाठी राहण्यासाठी मिळाल्या. तर त्या पाण्याची गोष्ट अशी की पूर्वीचा एक समज होता पूर्वी अतिशय पावसाचे त्या प्रकारे सेंद्रिय शेतीसुद्धा होती. पावसावरती जे काय पिकेल तेच, म्हणून रोगराई जास्त नव्हती. पण धरणं बांधली ब्रिटिशांनी आणि कॅनल काढली. मग त्या कॅनलच्या पाण्याचं करायचं काय? अतिशय गमतीशीर गोष्ट आहे. कॅनलला पाणी सोडल्यावर कॅनलचं पाणी सोडायचं कुठं? मग शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं पाहिजे पाणी वापरायला. शेतकरी म्हणायचे शेताला पाणी पाजणं हे पाप आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्यावेळचा समज होता शेताला कृत्रिमरित्या पाणी देणं हे पाप आहे, नको आम्हाला. मग पाणी खपेल असं पीक कुठलं? तर ऊस. म्हणून ऊसाचं सुरुवातीचं केंद्र खरं म्हणजे मांजरीला होतं. मांजरी ग्राम ग्राम हां 1890 साली, 90 साली. आता जे ग्राम ग्राम आपल्याला नकोच आहे, गुलामी नको होती, स्वातंत्र्य पाहिजे होतं. परंतु तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या सोयीसाठी केलेल्या ह्या काय ज्या गोष्टी त्या आपल्या मूलभूत विकासाला कारणीभूत ठरल्या हे विसरून सुद्धा चालणार नाही. शेवटी मोठमोठी धरणं असतील, पाटबंधारे, जलसिंचनाच्या सोयी असतील, रेल्वे असेल, पोस्ट असेल, टेलिग्राम असेल, मुंबईला जाणारे बोगदे असतील, रस्ते, हे सर्व त्यांनी केले. सांगण्याचा उद्देश म्हणजे इथं जे संशोधन केंद्र स्थापन केले 1932 साली, तेव्हापासून ब्रिटिश काळातले शुगर केन स्पेशालिस्ट होते इथं. तेव्हा शुगर केन ऑफिसर म्हणायचे त्यांना. त्यांची ख्याती अशी होती की रेल्वे जे आपले मिरज पुणे स्पेशलिस्ट ऑफिसमधून वरती रस्त्याला ऑफिस आहे तिथं असायचे. रेल्वे जरी आली पुणे मिरज किंवा मिरज पुणे, तरी त्यांना पुण्याला जाण्यासाठी स्पेशालिस्ट जर खुर्चीतून हलले नसतील तर रेल्वे तिथं थांबवली जायची की स्पेशालिस्ट साहेब यायचे जातात. ही एवढी मोठी ख्याती. त्याच्यामुळे गुऱ्हाळाचं चांगलं झालं. मी तांत्रिक गोष्टी शिरणार नाही, मला 20 तास करायचे नाही, हजार पानाचा प्रबंध असेल PhD, पण तो नको आहे आपल्याला. आपण इथं स्नेह मेळाव्यासाठी म्हणण्याचा उद्देश तेव्हापासून अनेक प्रकारच्या चांगल्या जाती ऊसाच्या काढले शोधून सुरुवातीला गुऱ्हाळासाठी आणि त्यानंतर 1951 साली लक्षात घ्या तुम्ही, लोणीला जे आहे तिथे पद्मश्री विखे पाटील यांनी महाराष्ट्रातला नव्हे देशातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला 1951 साली. आदरणीय पद्मश्री आप्पासाहेब पवार साहेब तिथं पहिल्यांदा ते MD म्हणून होते. आणि नंतर मग 1951 पासून ते आजपर्यंत कारखाने वाढत वाढत 200च्या पुढे गेले. मग आता खाणारी तोंड वाढली, समजा कुटुंबात असं किंवा जनावर असं, त्यांना खायला दिल्याशिवाय जमणार नाही. तसं कारखाने जसे वाढत गेले त्या त्या कारखान्याला ऊस पुरेल एवढा ऊस पिकवणं जबाबदारी इथं आली महाराष्ट्राची. आणि आज काय जवळपास 800 ते 1000 लाख टन ऊस गाळला जातो महाराष्ट्रात.